मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर नंतर आज इतिहासात प्रथमच अहिल्यानगरच्या चौंडीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त फडणवीस सरकारनं हा निर्णय घेतला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. आजच्या या ऐतिहासिक कॅबिनेट माध्यमातून आता धनगर समाजाच्या दृष्टीने काही मोठे निर्णय घेतले जाऊ शकतात असं सुद्धा सांगितलं जात आहे. चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची ही बैठक आता पार पडत असल्याचं आपण पाहतोय. तर या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी आढावा घेतला, बघूयात.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मठिकाण असणारं चौंडी आणि या चौंडीमध्ये इतिहासात पहिली कॅबिनेटची बैठक आहे ती पार पडताना पाहायला मिळते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती आहे आणि या 300वी जयंतीनिमित्त खरं तर या ठिकाणी मंत्री परिषदाची बैठक आहे ती पार पडताना पाहायला मिळणार आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये आहे ती खरं तर या ठिकाणी तयारी आहे ती केलेली पाहायला मिळते. धनगर समाजांची महत्त्वाची मानणारी ही खरं तर घोंगडी या ठिकाणी देखील टाकण्यात आलेली पाहायला मिळते आणि हा कॅबिनेटचा हॉल आहे, कारण की याच ठिकाणी ही कॅबिनेट पाहायला मिळणार आहे. कारण की या अगोदर जर बघितलं असेल तर मुंबई असेल, त्यानंतर नागपूर आणि संभाजीनगर मराठवाड्यामध्ये या ठिकाणीच आतापर्यंत कॅबिनेटच्या बैठका आहेत त्या पार पडलेल्या आहेत. मात्र फडणवीस सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय आहे, कारण की 300वी खरं तर ही जयंती आहे आणि या 300व्या जयंतीनिमित्त या चौंडी या ठिकाणी ही पहिली कॅबिनेट पार पडते, कारण आणि याच कॅबिनेटमधून खरं तर विशेषतः धनगर समाजासाठी काही सरकारकडून वेगळ्या घोषणा आहेत त्या होत आहेत का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा देखील आहे तेवढाच गाजतो आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर नेमकं धनगर समाजाला या कॅबिनेटमधून काय मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद सह गणेश कवडे, Saam TV Marathi, Chaundi.